नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सातवा हप्ता 1500 रुपये संक्रांत या दिवशी वाटप होणार होतं. अनेक लाडक्या बहिणीमध्ये या ठिकाणी 2100 की 1500 या संदर्भामध्ये चर्चा चालू असतानाही लाडक्या बहिणीला संक्रांतचा जो सातवा हप्ता तुमचा जानेवारी महिन्याचा मिळत आहे, यापासून अनेक लाडक्या बहिणी आता वंचित राहणार आहेत. नवीन आत्ताची काही सेकंदाची अपडेट आलेली आहे. सातवा हप्ता तुम्हाला 1500 मिळणार आहे, परंतु सरसकट सगळ्या महिलांना आता पैसे इथून पुढे येणार नाहीत. महत्त्वाचं या ठिकाणी सरकारकडून माहिती देण्यात आली आहे. तुम्ही सुद्धा इतर न्यूजच्या माध्यमातून पाहिलं असेल की 1500 रुपये प्रति महिन्यानुसार तुम्हाला पैसे भेटत आहेत. सातवा हप्ता आठवा मिळेल, नववा सुद्धा मिळेल आणि दहावा हप्ता तुम्हाला 2100 रुपयाप्रमाणे मिळणार आहे. परंतु तुम्हाला त्या ठिकाणी 3 गॅस सिलेंडर मोफत हे पैसेसुद्धा सरसकट सगळ्या महिलांना मिळणार नाही. लाडक्या बहिणीचे तुम्हाला जे 1500 रुपये प्रति महिना येतात हे सुद्धा सगळ्या महिलांना मोठा बदल झाला आहे. आता सगळ्यांची पडताळणी होणार आहे, मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीची पडताळणी होणार आहे, कारण 5 वर्ष तुम्हाला 2100 रुपये त्यांना द्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण संदर्भामध्ये तुम्ही इतर योजनेचा लाभ घेत असेल तर आता लक्षात ठेवा, 300 रुपयापासून ते 2100 रुपयापर्यंत लाडक्या बहिणीला पैसे जमा होणार आहे. त्यात ज्या ज्या महिला इथं निकषामध्ये बसत नाहीत, अपात्र आहेत, अशा सगळ्या महिला आता इथून पुढे पैसे त्यांना मिळणार नाहीत. काय नेमकं खरं ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. 2100 तुम्हाला मिळणार आहे, सरसकट सगळ्या महिलांना 2100 मिळणार आहे, परंतु 10व्या हप्ता जो आहे तो 2100 मिळणार आहे. आत्तापर्यंत तुम्हाला जो काही हप्ता येणार आहे तो 1500चा येणार आहे आणि सगळ्या महिलांना अजिबात येणार नाही. त्याच्यामुळे तांत्रिक जे वाटप आहे ते तुमचे पैसे तुम्हाला भेटले असते, परंतु मिळत नाही. केशरी तुमच्याकडे रेशन कार्ड आहे आणि पिवळं रेशन कार्ड आहे, अशाच महिलांना त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला लावण्याची आवश्यकता नव्हती. ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्न कंपल्सरी आहे. तुम्ही पाहिलं असेल ही आपली योजना अतिशय चांगल्या प्रकारे राबवलेली आहे आणि निवडणुकीपर्यंत सगळ्यांना पैसे व्यवस्थित 1500 रुपये मिळाले. आता सुद्धा सहावा हप्ता अनेक महिलांच्या खात्यात मिळाला आहे 1500 रुपये प्रमाणे. परंतु इथून पुढे तुमची जी अर्ज करण्याची प्रक्रिया होती, जी वाढ झाली ती आता वाढ सुद्धा झाली. ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिला आता इथून पूर्णपणे वगळल्या जाणार आहेत. दोनच रेशन कार्ड असणार आहे, केशरी आणि पिवळं. ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे, ज्यांनी उत्पन्नाचा दाखला दिला आहे परंतु 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे, त्याच महिला आता इथं पात्र असणार आहे, बाकीच्या महिला पात्र असणार नाही. नारी शक्ती दूत ॲप सध्या चालत नाही, ऑनलाईन फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरणं सुद्धा सध्या चालू आहे. अंगणवाडी केंद्रात जायच्या सध्याच्या आवश्यकता नाही. तुम्हाला अगोदर विविध केंद्रामार्फत तुम्हाला फॉर्म भरायची संधी सरकारने दिली होती, परंतु आता तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहे. फॉर्म भरणं सुद्धा सरकारने सुरू केलेलं आहे. फक्त सातवा जो हप्ता आहे त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना वगळलं जाणार आहे. ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, विविध माध्यमातून त्यांनी जे काही निकष आहे त्या निकषामध्ये तुम्ही बसत नसतानाही तुम्ही पैसे घेतले आहेत, अशा महिला वगळण्यात जाणार यांनी पहिल्या दिवशी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक महिला आहेत ज्या महिला आता इथून अपात्र होणार आहेत. आणि आजचं सरकारचं स्टेटमेंट आहे की ज्या महिला आहेत त्यांनी स्वतःहून ज्या पात्र नाहीत त्यांनी आपलं नाव त्या ठिकाणी काय करायचं जाहीर करावं आणि जिल्हास्तरीय कमिटी नेमली जाणार आहे, तिथं जाऊन तुमचं नावसुद्धा आता कमी केलं जाणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीला 7वा जो हप्ता आहे तो येण्यासाठी आता उशीर होऊ शकतो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही अपडेट आलेली आहे. ज्या महिला उत्सुकतेने वाट बघत होत्या की संक्रांतीला सरकार आमच्या खात्यात पैसे जमा करणार आहे, परंतु आता तुम्हाला संक्रांतीला हे पैसे मिळतील म्हणून शक्यता कमी आहे, कारण तुमची पडताळणी प्रक्रिया खूप वेगाने सुरू आहे. 2100 रुपये त्यांना द्यायचे, त्याच्यामुळे आता अनेक महिला इथं अपात्र होऊ शकतात. आदिती तटकरे सुद्धा काय म्हणता एकदा बघून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याची सगळी स्क्रुटिनी अधिकारी कधीपर्यंत करतील आणि कधीपर्यंत जी 2.5 कोटी महिलांची संख्या आहे ती काही खाली खाली होऊ शकते का? म्हणजे लाभार्थ्यांची पात्रतेची संख्या कमी होऊ शकते?
आता जे आपण काही आमच्याकडे ज्या तक्रारी आल्या आहेत त्या काही स्वतःहून केलेल्या आहेत, काही आम्हाला स्थानिक प्रशासनाकडनं त्यांच्या याच्यामध्ये ज्या आढळल्या त्याच्यामधून आलेल्या आहेत. पण या कम्पॅरेटिव्हली एक साचा आम्हाला देतोय की कुठल्या 5 गोष्टींकडे आपल्याला लक्ष केंद्रित करायचंय आणि त्यानुसार आपण ही व्हेरिफिकेशन किंवा या ज्या काही इन्कम टॅक्स विभागासोबतच्या ज्या काही उत्पन्नाचं मॅच करण्याचे असतील किंवा फोर व्हीलरच्या ट्रान्सपोर्ट विभागासोबत असतील त्यानुसार ही आपण पावलं उचलत आहोत. याच्यामध्ये ज्या पात्र निश्चितपणाने ठरतील त्यांना ही योजना लागू राहणारच आहे, त्याबाबत काही नाही. जिथं दुबार ऍप्लिकेशन झालंय, डबल ऍप्लिकेशन आहे किंवा जिथे आता त्यांचं स्थलांतर झालेलं असेल दुसऱ्या राज्यामध्ये, स्वाभाविकरित्या ते आपल्या शासन निर्णयामध्ये त्या पद्धतीच्या ज्या बाबी आहेत त्या स्पष्ट केलेल्या आहेत. आम्ही फक्त GR अधिक काटेकोर पद्धतीने हे करत असताना कंप्लेंट बेस जात आहोत, कारण सुरुवातीला सुद्धा मुख्यमंत्री असतील, आम्ही या गोष्टीला त्या ठिकाणी ज्या वेळेला विचारणा करण्यात आलेली आहे, एक बाब आम्ही स्पष्ट केलेली आहे की कुठलीही जे पाऊल आहे या योजनेबाबत ते कंप्लेंट बेस्ड असेल, कुठलीही स्क्रुटिनी असेल ही कंप्लेंट बेस्ड असेल. आज जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत त्या आधारे आपण ही पुढची जी प्रक्रिया आहे किंवा कारवाई आहे ही
त्यामुळे आता इथून पुढं 7वा हप्ता येण्यासाठी लाडक्या बहिणीला वाट बघावी लागणार आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचं अपात्र होतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सर्व महिलांपर्यंत नक्की नक्की शेअर करा.